ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट यवतमाळद्वारा संचालित यवतमाळ जिल्ह्यातील 220 सामूहिक वनहक्क प्राप्त गावात शाश्वत उपजीविका आणि पर्यावरण सुरक्षा प्रकल्प राबविला जात आहे. हा प्रकल्प खालील गावामध्ये या दिवशी आणि या वेळेला बीज टोबणी कार्यक्रम संपन्न करण्यात आला आहे. घाटंजी तालुक्यामध्ये 13 जून 2024 रोजी सावंगी वाढोणा एरंडगाव या आदिवासी व दुर्गम असलेल्या गावात बीज टोबणी आणि पर्यावरण संरक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. सावंगी वाढोणा एरंडगाव या ठिकाणी आयोजित कार्यक्रमामध्ये मान्यवर तसेच गावकरी उपस्थित होते. गावातील प्रतिष्ठित नागरिक, तालुका समन्वयक मार्गदर्शक श्री मोहन जाधव होते. निसर्गाचे संरक्षण आणि संगोपन करणे हे आजच्या काळाची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यात किमान 100 झाडे लावायला पाहिजे. परंतु आजच्या काळात हे चित्र दिसत नसून पर्यावरणाचे महत्त्व फार कमी दिसून येते. पर्यावरणाचे महत्त्व समजावे, जनजागृती व्हावी म्हणून 5 जून पासून पर्यावरण दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. पर्यावरण संरक्षण आणि संगोपन व्हावे. शाश्वत असणाऱ्या नैसर्गिक साधन संपत्ती पर्यावरणाचे महत्त्व लोकांना कळावे म्हणून ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्टच्या वतीने संस्थेअंतर्गत शाश्वत उपजीविका आणि पर्यावरण सुरक्षा हा प्रकल्प केळापूर तालुक्यातील CFR प्राप्त गावामध्ये सर्व फेलो मिळून सामूहिक पर्यावरण सप्ताह राबविला जात आहे. पर्यावरण सप्ताह वनबीज टोबणी कार्यक्रमाची सुरुवात 10 वर्षापासून शासनाच्या सुविधापासून वंचित असलेले गाव म्हणजे दर्यापूर येथून सुरू करून आली. पर्यावरण आपल्या सभोवतालचे नैसर्गिक जग आहे. त्यात हवा, जल, जंगल, जमीन आणि सर्व सजीवांचा समावेश आहे. असे प्राणी, पक्षी नैसर्गिक संसाधनाचा उपयोग करून आपल्या उपयोगिता कशी वाढवू शकतो, वनबीज बियाणांचे महत्त्व सांगण्यात आले आहे. बिबा हे एक औषधी फळ आहे, ज्याचा उपयोग कॅन्सर सारख्या बिमारीसाठी होतो. कडुलिंब अनेक औषधीकरिता वापरले जाते. बेलापासून मुरब्बा बनवल्या जाते, तसेच पोटाच्या विकारासाठी औषधी म्हणून वापरला जातो. मोहटोळ फुलापासून पौष्टिक असे लाडू बनवले जाते. प्रमुख मार्गदर्शक श्री मोहन जाधव यांनी सर्व उपस्थित यांना माहिती दिली. यावेळी उपस्थित सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ निर्मलाताई वाटोडकर सावंगी, सचिव राजू घोडाम, श्री गोवर्धन पाटकुरवार सावंगी येथील नागरिक, सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ जनाबाई उके वाढोणा, सचिव परसराम कोटनाके, खजिनदार बळीराम उईके, सौ वेणुताई परसराम कोटनाके, सरपंच वाढोणा श्री उत्तम भेंडे, उपसरपंच वाढोणा, एरंडगाव येथील सरपंच तथा सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे सदस्य, घाटंजी तालुक्यातील फेलो अभिलाष चिलकावर, स्वप्नील बासावर, अनुसया पेंदोर, चंद्रकांत कुडसांगे, विनोद कन्नाके, संतोष चौधरी आणि सर्व गावातील नागरिक उपस्थित होते. Maharashtranews24 प्रतिनिधी राहुल चिचघाटे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीपत्रात. नमस्कार.
आपण या कार्यक्रमाला सुरुवात करू. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपण निर्मलाताई वाटोळकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा बसवत आहे. तर त्याकरिता त्यांचे स्वागत आपण ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट या संस्थेअंतर्गत.